आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एखाद्या व्यक्तीचा जन्म किंवा मृत्यू झालेला असेल, मग तो कितीही जुना असू द्या, कितीही वर्षापूर्वीचा असू द्या, त्याचा जन्माचा किंवा मृत्यूचा दाखला कसा काढायचा, मग त्याची नोंद जर जर जन्म मृत्यू रजिस्टरला नसेल तर तो दाखला कसा काढायचा याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तसेच हा दाखला काढण्यासाठी ही जी प्रक्रिया आहे ह्याच्यासाठी तुम्हाला किती वेळ आणि किती खर्च येऊ शकतो याबाबतची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग पाहूया. नमस्कार, मॅन विथ मल्टी टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती यापूर्वी कोर्टामार्फत जी जन्ममृत्यूची जी ऑर्डर आहे ही कशी काढायची याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केला होता. तसेच तहसीलमार्फत देखील जन्माचा जो आदेश आहे, जन्ममृत्यूच्या दाखल्याचा आदेश तो कसा घ्यायचा याबाबतची देखील माहिती आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केली होती. पण काही लोकांना आणखीन देखील त्याबाबत साशंकता आहे किंवा त्यांना समजलेलं नाही, त्यांना आणखीन डिटेलमध्ये समजवण्याची आवश्यकता आहे, त्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. आता काही लोकांच्या बऱ्याच लोकांच्या कमेंट येत होत्या की सर की एखाद्या व्यक्तीची जन्माची किंवा मृत्यूची नोंद झालेली नाही आणि ती घटना घडून बरीच वर्ष झालेली आहेत, म्हणजे अक्षरशः एकोणीसशे सत्तर एकोणीसशे शहाऐंशी या काळा काळामध्ये काही लोकांच्या ह्या घटना घडलेल्या असेल, मग ती जन्माची असो किंवा मृत्यूची असो, तर त्यांचा दाखला कसा काढायचा, किंवा एखादी व्यक्ती मयत झालेली आहे परंतु त्याच्या जन्माच्या दाखल्याची आवश्यकता आहे, त्याचा दाखला कसा काढायचा, किंवा हे दाखला काढण्यासाठी नोंद नसलेल्या व्यक्तींचा दाखला काढण्यासाठीची जी प्रोसिजर आहे ती कशी आहे ती एकदा डिटेलमध्ये सांगा असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांच्या या डिमांडवरूनच आजचा हा व्हिडिओ मी जन्माचा किंवा मृत्यूचा दाखला ज्यांची नोंद रजिस्टरला झालेली नाही त्यांनी कसा काढायचा याचा डिटेल व्हिडिओ आज मी बनवत आहे. आता ज्यांची नोंद झालेली आहे त्यांना काही अवघड नाही, ज्यांची नोंद रजिस्टरला आहे मग त्यांचा जन्म किंवा मृत्यू कितीही वर्षापूर्वीचा असू द्या, जर त्याची नोंद रजिस्टरला असेल तर तो व्यक्ती त्या रजिस्टरकडे जाऊन, तिथला जो निबंधक आहे त्यांच्याकडे जाऊन, मग ग्रामपंचायत ग्रामसेवककडे जाऊन त्या दाखल्याची मागणी करू शकतो आणि तो ग्रामसेवक ती रजिस्टर चाळून त्यामध्ये ती जर नोंद आढळली तर त्याबाबतचा तसा दाखला तयार करून तो तुम्हाला देत असतो. पण ज्या व्यक्तींची नोंदच रजिस्टर झालेली नाही, आता हे कधी घडतं, ज्यावेळेस एखाद्या घरामधील व्यक्ती हे अशिक्षित असतात, त्यांना माहीत नसतं की एखाद्या व्यक्तीच्या जन्माचा किंवा मृत्यूची नोंद ही जाऊन त्या रजिस्टरमध्ये करायची असते, त्यामुळं लोकं त्यामध्ये करत नाहीत आणि कालांतराने ज्यावेळेस एक वर्षाचा कालावधी निघून जातो त्या कालावधीनंतर तिथले जे रजिस्टर आहेत, जे निबंधक आहेत ती नोंद घेत नाहीत. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस एखादी घटना घडते, मग ती जन्माची असो किंवा मृत्यूची, त्यामध्ये तुम्हाला एक वर्षाच्या आत त्या जन्माच्या किंवा मृत्यूची नोंद त्या रजिस्टरला करणं आवश्यक असतं. पण तुम्ही जर एक वर्षात नाही केलं तर तुमच्यासाठी वेगळी